हाय लेडीज अँड लेडा, लेडा.
लेडा.
लेडा, हा, रेडा, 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 हा.
Gent, gent.
Gent.
Gent, हा.
हा, बरोबर.
Ladies and gent.
Ladies and gent. Gent नसतंय हो ते.
हा.
लेडीज अँड जेंट्स, हा, लेडीज अँड जेंट्स, कसे आहात तुम्ही? पुढं काय हो?
पुढं काय, कॅमेरा.
हे, कॅमेरा नसते.
हातात काय कॅमेरा सर आहे?
पुढं काय? हा, ABCD. कुठून हा मग तुम्ही अजून हो?
कुठून आहो, कोण्या गावून बघायला आमचे व्हिडिओ, आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
हा, कुठून आमचे व्हिडिओ बघायला कमेंट मध्ये सांगा.
नवीन असलं तर सबस्क्राईब करा.
हा, नवीन असलं तर सबस्क्राईब करा.
चांगली कमेंट करा, गलत कमेंट नका करू.
चांगली कमेंट करा. गलत, गलत, ग ग.
गॅलरी मध्ये कमेंट नको करू.
गॅलरी मध्ये कमेंट.
गॅलरी नाही, गॅलरी.
हा, गॅलरी मध्ये कमेंट, गॅलरीत राहिला ते.
कसे करा?
Comment.
Comment box.
Comment box मध्ये कमेंट करा.
चांगली कमेंट करा.
हा.
करू नका.
चांगली कमेंट करा.
आणि व्हिडिओ कुठून बघता ते आम्हाला नक्की कमेंट मध्ये कमेंट सांगा.
क्या ब्लॉगर बनेगा रे तू? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.